विषय दारूचा आहे, पण हसण्याचा नाही, तर हादरवण्याचा. कोलार जिल्ह्यात एक बातमी आली. 21 वर्षाचा तरुण, नाव कार्तिक आणि मृत्यू झाला. मृत्यूचं कारण विचारलं, काय झालं, अपघात झाला की आत्महत्या? तर उत्तर आलं नाही. पण मृत्यूचं कारण ऐकून सर्वांचाच थरकाप उडाला. मृत्यूचं कारण होतं 5 बाटल्या व्हिस्की. हो, म्हणजे दारू पेली आणि जीवावर बेतलं. नाव कार्तिक, वय वर्ष 21 वर्ष, कर्नाटकमधील पुजर हल्लाका गावाचा रहिवासी. लग्नाला फक्त 1 वर्ष झालं होतं आणि 9 दिवसापूर्वीच बाप झाला होता. आयुष्यात सर्व काही सुरळीत चालू होतं, पण एक भस्मसुरी पाठी लागला होता, ते म्हणजे दारूचं व्यसन. एकदा प्यायला बसला की लिमिट हा शब्द त्याच्या डिक्शनरीतच नव्हता जणू. तारीख होती 27 एप्रिल. कार्तिक मित्रांसोबत बारमध्ये गेला आणि ओरिजिनल चॉईसची बाटली मागवली आणि म्हणाला, आज नीट पिणार, म्हणजेच पाणी, कोल्ड्रिंक काही मिक्स करणार नाही. मित्रांनी विचारलं, पण किती पिणार? उत्तर आलं, 5 बाटल्या, तेही अगदी नीट पिणार. यावरती मित्रांनी चॅलेंज दिलं, जर 5 बाटल्या तू संपवल्या तर आम्ही तुला 10,000 रुपये देऊ. आणि कार्तिकचा मेंदू तिथंच अडला. ना शरीर आठवलं ना कुटुंब आठवलं. 5 बाटल्या संपवल्या, तेही फक्त एका तासात. पण त्यानंतर काय झालं तर श्वास घेता येईना आणि डोळेही फिरू लागले. हे सर्व होत असताना मित्रांनी त्याला उचलून थेट हॉस्पिटलमध्ये नेलं, पण वेळ निघून गेली होती. कार्तिक अगोदरच मेला होता. 1 तास, 5 बाटल्या आणि फक्त 10,000 रुपये. आणि या सर्वांमुळे मृत्युमुखी पडला होता एक बाप. आता थोडं मुद्द्याचं बोलूया. दारूची लिमिट असते का पिण्यासाठी? तर WHO म्हणतं नाही. दारूच्या पहिल्या थेंबापासूनच धोका सुरू होतो. कमी पिलात तर कमी धोका आणि जास्त पिलात तर जास्त धोका. पण जर तुम्ही दारू पिलाच नाही तर मात्र शून्य धोका. आता थोडंसं सायन्स बघूया की शरीराबाबतीत सायन्स काय म्हणतं. तर एक स्टँडर्ड ड्रिंक म्हणजे 30 ml whisky होय, 330 ml beer आणि 150 ml wine होय. जर तुम्ही ह्याच प्रमाणात पिलात तर थोडीफार सेफ्टी धरून तुम्ही पिऊ शकता. यामध्ये काही तज्ज्ञ सांगतात आठवड्यातून 7 ड्रिंक आणि दिवसाला 3 ड्रिंक तुम्ही ह्या प्रमाणात घेऊ शकतात. पण हेही आधुनिक तज्ज्ञ सांगतात, कारण जास्तीत जास्त लोक सांगतात की पिऊच नका. तसंच उपाशी पोटी दारू पिणं म्हणजे थेट विषच होय. आणि त्यात जर तुम्ही नीट पित असाल, म्हणजे पाणी न टाकता पित असाल, तर तुमच्या शरीरामध्ये डिहायड्रेशन होऊ शकतं, कारण लिव्हरला ही मर्यादा असते. एका तासात ठराविक अल्कोहोलच पचवता येतं. त्यापेक्षा जर जास्त तुम्ही घेतलं तर शरीर कोलमडतं. आता पुन्हा कार्तिकच्या विषयाकडे येऊया. कार्तिकच्या डोळ्यासमोर 5 बाटल्या होत्या आणि 10,000 रुपये होते. पण या सर्वांमध्ये त्याला दिसली नाही त्याची बायको, त्याची 9 महिन्याची मुलगी आणि त्याचं घर. हे सर्व विसरून तो फक्त दारू आणि 10,000साठी स्वतःचा जीव गमावून बसला. त्याचा जीव गेला आणि त्याचे मित्र आता चौकशीत आहेत. मित्र हो, दारूची लिमिट ही 4 बाटल्या नसून खरी दारूची लिमिट म्हणजे दारू न पिणं, न दारू पिता जगणं हीच खरी लिमिट होय. आपल्या स्वतःसाठीही पिऊ नका आणि आपल्यावर अवलंबून असणाऱ्या लोकांसाठी दारू पिणं थांबवा. आशा करतो की यापुढे तुम्ही सुरक्षित राहाल आणि दारू पिणं थांबवाल. मित्र हो, तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.